आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजचं काम सुरू करण्यापूर्वी मागील आठवड्यातल्या अक्षर कार्ड वस्तूवर ठेवणे आणि बिंदू रेषेवर पेन्सिल फिरवून पानांच्या जोड्या लावण्याची कृती या क्रियाकृती करतानाचे मुलांचे अनुभव, त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुमच्या गटात नक्की सांगा आणि पूर्ण केलेल्या क्रियाकृतींचे फोटो काढून प्रथमच्या प्रतिनिधींकडे पाठवा. चला आता ऐकूया एक मजेशीर गाणं, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, शेपटीच्या झुपक्याने झडून जाईल खार, शेपटीच्या झुपक्याने झडून जाईल खार, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
ऐकलेले गाणे गटामध्ये गा आणि घरी जाऊन मुलांनाही गायला सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आता वेळ झाली आहे पुढील क्रियाकृतीची, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. आजूबाजूच्या वस्तूंचा वापर करून काहीतरी नवीन तयार करण्याची मजा काही औरच असते. या क्रियाकृतींमुळे मुलांच्या हात आणि डोळ्यांमधील समन्वय सुधारतो. आज आपण रंग, कापूस, स्पंज आणि बोटांचा वापर करून एक सुंदर कलाकृती तयार करणार आहोत. अशा आणखीन कोणत्या वस्तूंचा वापर करून तुम्ही मुलांकडून रंगीबिरंगी कलाकृती तयार करून घेऊ शकता? या कृतीमुळे तुमच्या मुलांना काय फायदे होऊ शकतात यावर एकमेकांशी चर्चा करण्यासाठी व्हिडिओ पॉज करा. चला तर मग आता वेळ आली आहे खेळाची, म्हणजेच मिळून काही करू या कृतीची. वेगवेगळ्या रंगांचा वापर करून आवडती रांगोळी तयार करा आणि एकमेकांना दाखवा. ज्या मातांना रांगोळी काढण्यात अडचण येत असेल त्यांना मदत करा. प्रत्येकीची रांगोळी पाहिल्यानंतर त्यांचे कौतुक करण्यासाठी टाळ्या वाजवायला विसरू नका.
चला आता पुढील क्रियाकृतीकडे जाऊया. ती आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. कागदाचे चौकोनी तुकडे बनवून त्यावर एक एक अक्षर लिहा आणि अक्षर कार्ड तयार करा. सर्व कार्ड एका डब्यात ठेवा. आता त्या डब्यातून कोणतेही दोन कार्ड काढा आणि मुलाला दाखवून विचारा की कोणता शब्द तयार होतो. अशा प्रकारे हा खेळ वेगवेगळ्या अक्षरांसोबत खेळत राहा. या कृतीची तयारी करण्यासाठी गटात बसून असे शब्द लिहून काढा. त्यासोबतच तुम्हाला दिलेली चित्र मोजून संख्या लिहा ही वर्कशीट मुलांसोबत घरी पूर्ण करा. या कृती करताना तुम्हाला आणि तुमच्या मुलांना कसं वाटलं हे जाणून आम्हाला नक्कीच आनंद होईल. तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया गटामध्ये आणि आमच्यासोबत नक्की शेअर करा. चला तर मग आता वेळ झाली आहे बालसखी चॅटबॉटला एक प्रश्न विचारण्याची. तर आजचा प्रश्न आहे, घरातील वस्तूंचा वापर करून मुलांना आकार कसे शिकवायचे? बालसखी चॅटबॉटने या प्रश्नाचं काय उत्तर दिलं हे सांगणारा एक छोटा व्हिडिओ तयार करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की पाठवा. आजची क्रियाकृती इथेच संपते. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसाठी आपण पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.